Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गुलाबजाम म्हटले की सर्वांनाच आवडतात. गुलाबजाम करायला अगदी निमित्तच हवं असं काही नाही, वर्षभर आपण आवडीनुसार ते आपण बनवत असतो. आणि गुलाबजामचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, जसे गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम, दूध पावडरचे गुलाबजाम, उपवासाचे गुलाबजाम, खव्याचे गुलाबजाम. परंतु सर्वांनाच आवडतात ते म्हणजे खव्याचे गुलाबजाम. परंतु करताना बऱ्याच जणांचे ते बिघडतात, त्यामुळे बरेच जण खव्याचे गुलाबजाम करण्यास टाळतात. तर यावेळी मी तुम्हाला खव्याचे गुलाबजाम करताना कोणत्या टिप्स फॉलो कराव्या म्हणजे आपले गुलाबजाम अगदी परफेक्ट बनतात ते सांगितलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खव्याचे गुलाबजाम करण्यासाठी इथे मी अर्धा किलो खवा घेतला आहे. खवा छान ताजा असावा, यामध्ये घालण्यासाठी रवा घेतला आहे. दोन तीन चमचे दूध घालून रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता बघा, हा खवा आहे तो ज्याप्रमाणे आपण भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणे छान असा हाताने मळून घ्यायचा आहे. खवा छान मऊ झाला की यामध्ये पन्नास ग्रॅम मैदा घालायचा आहे. पन्नास ग्रॅम हे प्रमाण कप मेजरमेंटनुसार वन थर्डचा कप गच्च भरतो. प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरीही चालतं. मैदा आणि खवा एकसारखा मळून घ्यावा. मैद्यामुळं गुलाबजाम अगदी सॉफ्ट होतात, तर रव्यामुळं गुलाबजामला रवाळ असं टेक्स्चर येतं. तुम्हाला जर गुलाबजाम अगदी सॉफ्ट हवं असतील तर रवा न घालता पूर्णपणे शंभर ग्रॅम मैदा घालू शकता आणि जर रवाळ हवे असतील तर मैदा न घालता शंभर ग्रॅम बारीक रवा घालता येईल. आपला खवा पातळ घट्ट याप्रमाणे आपल्याला मैदा आणि रवा मिक्स करावा लागतं. आता भिजवलेला रवा यामध्ये घालून सर्व एकसारखं मळून घ्यायचं आहे. खवा जर पातळ असेल तर रवा न भिजवता घातला तरी चालेल. एकसारखं रगडून मळायचं आहे. रवा, मैदा आणि खवा चांगला एकजीव झाला पाहिजे. खूप घट्ट वाटलं तर दोन तीन चमचे दूध यामध्ये घालू शकता. मला घट्ट वाटत आहे म्हणून मी दोन तीन चमचे दूध यामध्ये घालत आहे. पण खवा जर पातळ असेल तर दूध घालण्याची गरज नसते. पीठ छान मळून घेतलं की गुलाबजाम छान हलके होतात आणि खाण्याचा सोडा घालायची गरज पडत नाही. मळताना यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे, छान सुवास येतो. चांगले दहा मिनिट पीठ मळून घ्यायचं. हे पीठ जास्त घट्टही असलं नाही पाहिजे किंवा जास्त सैलही असू नये. पिठाचा गोळा केल्यावर त्याला चिरा नाही पडल्या पाहिजे, असं पीठ मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हा गोळा असा दाबला तरीही चिरा पडत नाही आहे, म्हणजे आता पीठ व्यवस्थित मळल्या गेलं आहे. छोटा पेढ्या एवढा गोळा घेऊन गुलाबजाम वळावे. थोडासा दाब देऊन वळायचा आहे, याला चिरा पडू देऊ नका. अगदी प्लेन असं वळायचं आहे. सगळे गुलाबजाम वळण्यापूर्वी एखादा गोळा तळून पीठ बरोबर झालंय का ते चेक करून घेऊ शकता, कारण गुलाबजाम जर तेलात सुटत असतील तर यामध्ये आणखी मैदा आणि रवा घालून पुन्हा मळून घ्यावं लागू शकते. गुलाबजाम तळण्यासाठी कढईत बऱ्यापैकी जास्त तेल काढावं. जर तूप वापरणार असाल तर छोट्या कढईत चार चार गुलाबजामुन तळून घेऊ शकता. तेल चांगलं तापलं आहे. गुलाबजाम तळताना तेलाचं तापमान खूप महत्त्वाचं असते, त्यामुळे आधी एखादा गोळा घालून चेक करावं. तेल तापलेलं तर हवं, पण खूप जास्त तापलेलं असू नये, म्हणजे हा गोळा एकदम लालही झाला नाही पाहिजे किंवा तळाशी राहिला नाही पाहिजे. तळत तळत तो वर यायला हवा. तेल व्यवस्थित तापलं आहे, त्यामुळे हे गुलाबजाम सोडत आहे. गॅस मंद आचेवर असावा. हळूहळू तळत तळत गुलाबजाम असे वर येतात. वर येईपर्यंत त्यांना असे जास्त हलवायचे नाही, नाहीतर आकार बिघडू शकतो. गॅस जर मोठा असेल तर गुलाबजाम एकाच ठिकाणी लाल होतात. गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे गुलाबजाम छान फुलतात आणि आतूनही व्यवस्थित तळले जातात. आता गुलाबजामला जास्त धक्का न लावता झाऱ्याने अधूनमधून हलवू शकता. खाण्याच्या सोड्याचं प्रमाण चुकलं तर गुलाबजाम तेलामध्ये सुटू शकतात, त्यामुळे सोडा घालायचं टाळलं आहे. पीठ जर चांगलं मळून घेतलं तर सोडा घालायची गरज नाही. गुलाबजाम तळून वर आल्यानंतर मात्र झाऱ्याने हलवत राहावं, म्हणजे एकसारखा रंग येतो. गुलाबजाम जर तेलात सुटत असतील तर पिठामध्ये थोडासा मैदा किंवा बारीक रवा घालून पुन्हा मळून घेऊ शकता. गुलाबजाम छान फुलले आहे. अशा प्रकारे मंद आचेवर गुलाबजाम तळून घ्यायला साधारण पाच ते सात मिनिट मला इथे लागले आहेत. गुलाबजाम छान खरपूस रंगाचे झाल्यावर कढईतून काढून घ्यावे. गुलाबजाम अगदी आतपर्यंत तळले गेले आहे. अर्धा किलो खव्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे. गुलाबजामसाठी पाक तसा पातळ लागतो, त्यामुळं साखर ज्या कपानी मोजून घेतली आहे तेवढंच पाणी मोजून घेतलं आहे. पाकाला एक उकळी आली की यामध्ये मी अख्खी वेलची फोडून घालत आहे, त्याने स्वाद छान येतो. तुम्ही वेलची पूड पण घालू शकता. पिठामध्ये पण आपण वेलची पूड घातली आहे. दोन ते तीन मिनिटे हा पाक मंद आचेवर उकळवला की गॅस बंद करायचा आहे. यामध्ये तळलेले गुलाबजाम लगेच घालायचे आहे. अर्धा किलो खव्यामध्ये मध्यम आकाराचे सत्तर ते पंच्याहत्तर गुलाबजाम होतात.
दोन तीन तासानंतर गुलाबजाम पाकामध्ये अगदी व्यवस्थित मुरले आहे. आतूनही असे अगदी सॉफ्ट झाले आहेत. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.